सुंदर दोन्हीही रेडे मालक आणि दोन्ही रेडे मालकांचं वाघ आहे.
हा.
हो, अतिशय सुंदर. दोन्हीही रेडे मालकांचं करावं तेवढं कौतुक कमी. धनु शिंदे इंदापूरचा आमचा मित्रचा, त्याच्या बाबतीत सांगायचं राहिलं मागाशी, आवर्जून सांगतो, त्याचंही तसं काय म्हणणं नाही. आमची घरची वहिनी म्हणली हाल्याचा नाद सोडून दे नाहीतर मी निघून जाईल. ही बाबा म्हणला आली तशी जा, मी दुसरी करील. तिला वाटलं कशाचं काय करतय काय उगं बोलतय. ती बिचारी महिनाभरच गेली, ह्या गाड्यानं दुसरी करूनच आणली. मग दुसरी आणली म्हणून पहिली माघारी आली, पण हाल्याचा काय नाद सुटला नाही. आता घरी तीन तीन सांभाळतोय, एक नर आणि दोन घरच्या दोन बायका म्हणजे आमच्या वहिनी. किती धमक म्हणावं लागल. आता चांगल्या चांगल्याला घरची सांभाळणं होत नाही. त्याला म्हणायचं धनुष शिंदे. नाद नाद कसा असतो ही सांगतो. हो, तुमचं बी आहे का बाहेर तसं काय? काय तसं काय आहे का? हे अक्षय गाडवे शंभूचा मालक भूमकर, मग ते दोस्त आहेत ना, दोस्ताविषयी सांगायला लागलो म्हणल्यावर ह्यांना जरा वाईट वाटायला, मग ह्यांचं बी आहे कुठं
शिंगाचे फटके जेवायला येते ना बघ आता इथून पुढं.
टाका तोळा काढावा लागतो. माझा फोटो काढताव काय संडासला बसलोय तेव्हा तर ठेवायचा इथं. आता कसं होतंय? शबाश शबाश शबाश, खाड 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 वाजायला लागले, रान फाटायला
हा जाऊन
बसल्या वारती बसल्या
लागले. दोन्ही मालकांच्या काळजामध्ये धकधुक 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 व्हायला लागले. आता कसं होतंय, पण आता झापूक झुपूकच होणार.
चिमेला लय वारी झाले असते पण माती येत नाही.
सूरज चव्हाण स्टाईल, गोळीगत धोका फक्त देऊ नका रेड्यांनो, देऊ नका. जरी असं सर्व प्रेक्षकांनी असं बघावं, मैदान सगळ्याला बघायला मिळतं, शूटिंग निघती, युट्यूबला पडती, आपला नाद पुरा होतो, आपले हातपाय साबूत राहतात. आलं का लक्षात? असं बघा हो, काय अडचण नाही. तुम्हाला वाईट वक्त बोलण्याची आमची इच्छा नसती, अंतःकरणात नसतं. फक्त आम्हाला राग कशाच्या गोष्टीचा येतो की एवढं पब्लिकला माणसाला सांगून मी माणसं एवढी जनावरागत का वागतात? मग जनावरासारखं वागतात ते वागतात, मग जनावरासारखं का राहत नाहीत? कारण जनावर चांगली वागतात, पण माणसं आता चुकीची वागतात. अशाच पद्धतीनं तुम्ही सहकार्य करा मित्रांनो. बस तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या हीच मी ईश्वरासमोर प्रार्थना करतो. तर काही जणांचं म्हणणं असतंय आपल्या मित्राचा ही रेडा आपला जिंकावा, तुझी इच्छा तुझी पूर्ण होऊ दे, मग तू बाहेर थांब, तू आतमध्ये जाऊ नको.
अरे गिरजा चिम्या, अरे कुछ तो भी करो, नाम भी कमाओ दाम भी कमाओ, काहीतरी करा जोरात जरा फाईट. हा गिरजानं डाव मारायचा प्रयत्न केला पण चिम्यानं अडवायचा खेळ धावला. शबास
काय तोंड
शबास, अतिशय सुंदर.
बाहेरच बाहेरच नाही बे.
दोन्हीही रेडे मालकांचं कौतुक आणि अभिनंदन आहे.
सादिक तांबे.
दोन्हीही रेडे मालकांना सुंदर असे वाघ सांभाळले, सुंदर वाघांचाही ताण घेतला, व्यायाम घेतला, मेहनत घेतली, कष्ट घेतलंय, खाऊ तेवढं घातलंय. हे कशासाठी हो? काय मिळतंय ह्यात? लाख 2 लाख मिळते का काय? फक्त इज्जत आणि मान आणि सन्मान आणि नाव. नावाला महत्व आहे, नावाला महत्व आहे. आदमी मर जाता है लेकिन उसका नाम कभी मरता नहीं. याच्यासाठी हा नाद आहे. ही पोरग कशाला गेले पळत? पाणी द्यायला गेले होय. बोला, धन्यवाद.
असं टक्कर पाहिजे ना, चौकून माणसं म्हणजे मध्ये कसलाच माणूस द्यायचा आहे का नाही?
उरकत घ्या, याच्या पुढे तयार राहायचंय शिवाजी काळे इंदापूर आणि प्रभू नाना बेंद्रे अहेर धानोरा.
मग काय तर.
दोन्ही रेडे मालकाला पहिला पुकार, दोन्ही रेडे मालकाला दुसरा पुकार. तयार राहायचंय शिवाजी काळे इंदापूर, प्रभू नाना बेंद्रे अहेर धानोरा तयार राहायचा आहे. मामा मामा मोहर जावा. आणि हे पहा, ही टक्कर झाल्यानंतर शिवाजी काळे इंदापूर यांचा रेडा. सर्वप्रथम सगळ्याला सूचना आहे, सगळ्याला विनंती आहे, इंदापूरचा शिवाजी काळे यांचा गणेश बेचरक मारतो, मारतो म्हणजे मारतोच का?
हे बस सारखं.
मालक त्याला रोज मारतो म्हणून ती बी मालकालाच मारायला जातो, पण मालक अजून गावला नाही, त्याच्यामुळे तुम्ही कुणी घेऊ नका. त्याला माणसाची लय चिरड आहे, माणूस दिसला की अंगावर जातो. एकदा भूमचा अक्षय काळे घावला होता भगवंत केसरी बार्शीच्या मैदानावर. हा अक्षय गाडवे शंभूचा मालक, जाग्याला ढोंगणाला 8 टाके पडले होते.
बघायचं असलं तर तुम्ही एक्सरे मध्ये बघू शकता, असं रिअल नाही धावू शकत आम्ही. एक्सरे पुन्हा मध्ये मध्ये एक कुठंतरी टक्कर मला वाटतंय जालन्याला झालं मैदान, त्या मैदानामध्ये त्या पोराचा काही संबंधच नव्हता ना रेडा मालक ना टक्कर शौकीन, MP ला झाली वाटतंय टक्कर.
ते बघितलास का व्हिडिओ?
आणि त्याच्यामध्ये ती मध्ये आलं आणि ती जाफर शहालगट असल्यामुळे त्याची घातलेली टाईट पॅन्ट त्यानं आंड्रेड सुद्धा घातली नव्हती.
मी बी उचलेला नाही, माझ्या मम्मीच येत होता, उचलेलाच नाही.
असले येड्या भोकाचं दलिंदर म्हणावं लागेल त्याला.
मला पहिल्यांदा फोन गेला कुठेच येताना माळ घेऊन ये. मी पुन्हा त्यांनी फोन केले, मी तेवढं हो म्हणलं, पुन्हा ठेवला फोन, उचलेलाच नाही, फोनच उचलेला नाही.
आणि ती पॅन्ट घालून गेलं बरोबर ती पॅन्ट हुकाची अडकली तशीच निघली,
अय आप्पा, आप्पा, अय आप्पा,
तशीच निघली ती निघली. आणि जणांना गट्ट्याचा आशीर्वाद घेतला, पण तुम्ही घ्यायला जाऊ नका. तुझं वाचलं, तुझं वाचलं. तुम्ही जर मध्ये गेला तर अहो चुकून तुटल, याची नोंद घ्या.
अय योग्या, योगेश, ओय अय माग बघ.
एक जरा माग सोनार मामाजवळ माणसं आहे ती, तेवढी माणसं माग सरका. सोनार मामाच्या मागची माणसं. आबा नाना नाना तेवढं ते टुप्पा बाजूला काढा. मला जायचंय का? अरे तुम्ही काय चाली जाऊ, मला माहितीये तुमचा प्लॅन कसा आहे काय सगळं मला माहितीये. ए मागची माग आबा, आबा तुमच्या माग पोरं यायला लागले बघा तिकडून.
नाही सोडत, निकाली म्हणतात, निकाली असती वाटते, काय माहिती काय करते.
आबा धनवडे तुमच्या मागची पोरं.
उठा.
सारखा माग, सगळी माग सारखा, सगळी माग सारखा, माग माग.
काय काठी दी माझ्या हातात आहे.
खेकडे चल ना बाहेर.
आहे ना इथं बरं आहे ना पुढंच आहे.
चल ना, चल ना पुढं का बरं. आणला ना आपा झालं.
आणला खेळायला बी झाली बी टक्कर.
कवा?
मगाशी जिंकला ना.
हं.
हो.
मागे मागवा माग पंच पिंच काय ना मागवा पहिल्या मागव ना.
पंच कमिटीला सांगतो मागवायचं. खाली बसतो मी.
हात पाव.
घ्या टाकू ना माग परत.
बस नाही घाल खाली ही ऐकते त्यांच्या आईला किडा बेटा.
तिकडून माणसं उभा राहिले बरोबर वरती टक्कर जाते.
कोण पब्लिक तिकून माय घालते, तिकडे गेलं की शिरले शिकून. थोडी खाली सादिक भाई काय बोलले आता? त्यांनी सगळं हे केलं.
चला महाग महाग चला चला महाग थोडं महाग चला दिसून दे.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है बाजू कातिल में कितना दम है. असा आट्टा आणि तट्टीचा सामना चांगल्या चांगल्याला पाहायला मिळत नाही.
काय ऋषी?
तो आज उघड्या डोळ्यानं पहा. खरं सकाळी 11 वाजता निघला की बार्शीतनं, आणि आता माझ्या मागे लागला काय चलन चलन चलन. मग कशाला आलता? बजेट स्ट्रीटला चिवडा खायला वय, तुला पार्सल आला असता की. या रवी फपाळ असं समोर या. रवी फपाळ, शिवाजी काळे, इंदापूरचा गण्या बेचरक मारतो बघा मित्रांनो. पुन्हा म्हणू नका सांगितलं ना. जर कोणाला लागलं, जर फाटलं, जर तुटलं, तुमचं तुम्ही जबाबदार, याची नोंद घ्या. खऱ्यानं मारतोय, खऱ्यानं. खोट्यानं मग आम्ही बोलत नाही. ज्याला अनुभव घ्यायचा समोर आल्यावर जावा. हा,
कॅश.
खरंच आजच्या मैदानामध्ये पलीकडे खाली टकरीकडे आवाज येतोय का?
न्याला घरी आहे.
काय माहिती काय केलं अजून.
आवाज आहे लिंबाच्या झाडावर.
तिकडे घालतो ना तिकडून घेऊन.
मी तिथं बांधला आहे
अरे पोरा हातवारीकर, आवाज येतोय का तुला?
कुठं बांधला?
पहिल्या जागेवर.
शबास शबास, कान टावकरून लागा तुझं.
हा
बघा ही टक्कर किती वेळ झालं चालू आहे, किती हुशारीनं टक्कर चालू आहे.
जास्त खाली काय वरती.
15 मिनिटाच्या वर झालं ही टक्कर चालू आहे. दोन्ही रेडे मालक आरी आलं, पण रेड काय आरी येणार.
हा
तर मित्रांनो, या मैदानावर आपण आपल्या रक्तामध्ये नाद आहे, आपल्या रक्तामध्ये नाद आहे म्हणून आपण मैदानावर आलो आहे.
नाही, आम्ही फिरवतोय. दिसतंय तुला?
मग दोन्ही रेडे मालकांचं कौतुक म्हणून जरा सगळीजण टाळ्या वाजवा, टाळ्या, सगळीजण वाजवा टाळ्या. शाबास, धन्यवाद धन्यवाद.
खाली
अतिशय सुंदर टक्कर पाहायला मिळते.
हा उरकला करतो तुला.
आटापट्टीचा सामना म्हणायचा आहे. दोन्हीही रेडे मालकांनी अतिशय रेड्यांची मेहनत घेतलेली आहे, अतिशय सुंदर असा रेड्यांचा ताण घेतलेला आहे, खाऊ घातलेला आहे. अभी हम भी कम नाही और तुम भी कम नाही असा या ठिकाणी खेळ आहे. रेटा रेटीचा खेळ चालू झाला. नाना नाना जरा पलीकडली पोर बापा, नाना नाना तुमच्याकड. आबा सूर्याचे मालक आबा धनवडे, जरा पलीकडली पब्लिक जरा जरा तुम्ही सांभाळा, मारू नका, कारण त्यांच्याशिवाय आपल्या मैदानाला शोभा नाही. आम्ही तोंडानं सांगतो, टक्कर शौकीनांशिवाय ही मैदानाला शोभा नाही, पण तसं टक्कर शौकीनाने बी राहावं वागावं. पंचाचा निर्णय अंतिम आहे.
आले माणसं पुढं गेली का असेल काय?
ती पंच मंडळी, ए जाऊ नका तिकडे, कोणी गर्दी करू नका, गर्दी करू नका, गर्दी करू नका.
झाली गर्दी, आली मधी.
आली आली मैदानात आली. पब्लिक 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 जाऊ नका, पब्लिक जाऊ नका. आंतरवली पिंपरी तुम्ही जाऊ नका, जाऊ नका.
मागं सरते ना पोरं.
तुकाराम प्रभाळे
ऋषा तिकडून थांब ना, माणसं यायले काय ऋषा?
पोरं असतील तर गोंधळ गर्दी तुम्हाला करायची असेल तर मित्रांनो जाऊ नका, हे आपल्याला शोभणार नाही.
ते माणसं पंच कमी काय तुम्ही माणसं अडवा ना.
चिम्याचा मालक एकटाच आहे आणि त्यांची माणसं या ठिकाणी आहेत, पण त्यांना सांगितलेलं आहे गर्दी करायला कोणी जायचं नाही, त्याच्यामुळे कोणी जाऊ नका.
पंच कमिटी आपण हाय चालत.
हा या जागेला सगळी बसून घ्या, पलीकडला कोपरा कालवा करू नका उगा. आबा धनवडे तिकडला पब्लिक मागे टाकला. आबा धनवडे पंचमंडळी जावा सगळी तिकडं कोपऱ्यात, पंचमंडळी तिकडं कोपऱ्यात जावा आणि सगळी माणसं टाकला तिकडं. वारे वागा. रेटारेटी रेटारेटीचा खेळ आहे, अतिशय सुंदर टक्कर झाली. वेळ फक्त आता काही मिनिटांमध्ये निकाल लागण्याची शक्यता या ठिकाणी आहे.
अशी टक्कर व्हायला पाहिजे बघाय सर.
मग माझ्या
केली दुसरी टक्कर टक्कर
निकाल लागण्याची शक्यता आहे.
गाव
केलं मोकळं.
नाही झाला, हाणला नाही
खाली भरा काढले.
हा असं नाही, एक एक त्याला हाणलं म्हणते
दोन दोन टाकले तो एक बॉडी दोन.
काय रा पुढं पुढं
असा निवार हाणल्यावर त्याला हाणलं म्हणते.
पब्लिक पब्लिक आबा धनवडे जरा तिकडल्या कोपऱ्यामध्ये जावा. नाना नाना बेगडे जरा इकडलं पब्लिक शेवटला घोळ करू नका पब्लिक. गमजा गमजा ए लाल गमजा, ए लाल गमजा, ए माणसा आयला का ती उभा राहिले ते इकडून तिकडे गेले. हे असली त्याच्या आईला रेल्वे स्टेशनला धावावं लागते ती हो लोकलच्या टायमिंगला. कशी चिंदोडा करून जाते बघा. विचार करीत भाव आहे का आईच्या समोर
ह्यांच्या आईशी गांड दिसून देत नाही काय नाही. मग बघ नाही राव, मला घुसावं लागतं दरवेळेस.
चिंदड्या चिंदड्या.
इकडून धोपटी ना मला, खालून चला ना वरती टक्कर येते म्हणजे.
मोबाईल मध्ये लक्ष ठेवून, मोबाईल खाली ठेवून दे, मोबाईल खाली ठेवून दे.
चला माग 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 सगळं.
व्हिडिओ काढतात म्हणून आम्हाला पुढे जाऊन द्या.
मग काय तर तुम्हाला बघायला भेटेल मला नंतर.
एवढा युट्यूबला व्हायरल होईल.
मग काय युट्यूब तर असं व्हायरल व्हायना, आमचं इंस्टा झालं पण युट्यूब व्हायना.
मोबाईल ठेवून दे, तुझी माहिती मोबाईल ठेवून दे तुझ्या आणि त्याचे ठेवलं की मोबाईल फुटतो काय अंगावर येईल माझ्या. साईडचं बटन दाबून ठेव.
माग करा ना तुम्ही माणसं.
काटे घेऊन
बघ ना
आपल्यापाशी काठी ना, डायरेक्ट ठोका टाकतो मी. आई उच्च हल्ली पब्लिक ऐकायला राहू.
ह्याला काठी दिली की 2 मिनिटं ठोका टाकणार.
गाणं लोकांना.
आप्पा जेवायचं जेवायचं.
अरे कसलं खेळायला लागले ते.
खेळायला ते कटर आहे दोघं जण.
निकाली ना. मला वाला आणि काय इथं झाकण झुलं.
पुढल्या सारखे ना आम्हाला कुठे इथं पाहिजे पुढल्या सारखे ना.
आयला वारा, हे काय रेलगाडी घेऊन येऊन
बघ ना.
लई चिकट हलगडे बरं म्हणायची.
अरे ऋषी तुला फिरायला सांगितलं रे, थांबायला नाही. फिरवून मग. अरे हे बघ ना इकडं.
रेलगाडी फिर फिर फिर.
भैया तू ते मोबाईल ठेवा शेट.
नाही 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 मला व्हिडिओ करायचा.
नाही नाही तुम्ही व्हा उशीर मागे मागे गेला का पुढे म्हाताऱ्याचा गटुडा का
निघ ना मग. नाव नाही बाबा.
जा पुढे जा जा असं जवळ.
थांब ना, एका बरोबर वस्तू काढून
बघ ना, कळतच नाही यांना काय रे निवड.
ओ my God, लई दमय म्हणायचो आता हल्याचा मायला वारा.
ह्यांना मध्येच उभा केलं, ह्यांना बी कडेला उभा कर ना, दुसऱ्याला दिसेल ना मागच्याला.
तू नाही तर हलू हलू
नात करते का आम्हाला?
2 मिनिटाच्या सावध उभं राहायचं. तुडाला बिडाला मेलं गेलं आमच्या.
10-15 मिनिटं नाही पुरत.
लवकर तर निघत
चालू का उभा लावले 21 मिनिटं झाले माझ्या बरोबर. आधीची 5 मिनिटाची 25 मिनिट टक्कर झाली.
दोन्ही
कोणत्या हरण पण एखादं मरण उगा बाजूला फरक करावं.
तुम्ही
ते दोघं बी निघणार ना.
दोघाचा स्टॅमिना लई.
कुणाला पाहुणे? हा, आणि अलीकडे लय खेळत होते, हलवत होते.
दोघं मी सारख्याला वारके, दोघं मी सारख्याला वारके झाले.
नका
मग मानावं लागते म्हणजे आता.
त्याला नाद झाला बरं का.